नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे, सरकारी नोकरी करण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. मित्रांनो, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी यांच्या अंतर्गत तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. पुणे हे जॉब लोकेशन असणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर बारावीच्या बेसिसवरती तुम्हाला नोकरी करण्याची ही संधी मिळणार आहे. एकोणीस हजार ते त्रेसष्ट हजारापर्यंत तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. तर कायमस्वरूपी नोकरी असणार आहे आणि मुख्य म्हणजे S C, S T, P W D, ex serviceman आणि महिलांसाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज आकारलेली नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी जी परीक्षा घेतली जाणार आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. दोनशे गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. तर काय असणार आहे सिलेबस, त्याचबरोबर कास्ट वाईज या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत, त्याचबरोबर एज लिमिट किती असणार आहे, याची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ज्या जागा निघालेल्या आहेत त्या C S I R National Chemical Laboratory यांच्या अंतर्गत या जागा निघालेल्या आहेत. पुणे या ठिकाणी हे संस्था आहे, तुम्ही बघू शकता. फॉर्म निघालेले आहेत सात चार दोन हजार पंचवीस ला. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे पाच पाच दोन हजार पंचवीस. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, hard copy of application not to be send. तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. या ठिकाणी ज्या जागा निघालेल्या आहेत तुम्ही बघू शकता, सेक्रेटरी असिस्टंट जनरल या पदासाठी कॅटेगरी वाईज या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी अकरा आहेत. अनरिझर्व कॅटेगरीसाठी पाच जागा आहेत, ओबीसी साठी दोन, एस सी दोन, एस टी एक, ईडब्ल्यू एस कॅटेगरी एक जागा आहे. त्याचबरोबर एज लिमिट दिलेला आहे, अप्पर एज लिमिट आहे अठ्ठावीस वर्ष. त्याचबरोबर या ठिकाणी सेवन पे कमिशन असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे सॅलरी असणार आहे. क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे, बारावी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला टायपिंगचं ज्ञान आवश्यक असणार आहे, कारण या ठिकाणी कम्प्युटर बेस्ड तुमची टायपिंग टेस्ट सुद्धा घेतली जाणार आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे Junior Secretary Assistant Store and Purchase या पदासाठी टोटल नंबर ऑफ वॅकन्सी चार आहेत.
अनरिझर्व कॅटेगरीसाठी दोन जागा आहेत, एस टी साठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी एक जागा आहे. एज लिमिट त्याचबरोबर पे स्केल आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन हे तिन्ही पोस्टसाठी सेमच असणार आहे. त्यानंतर तिसरी जी पोस्ट आहे Junior Secretary Assistant Finance and Account या पदासाठी अनरिझर्व कॅटेगरीसाठी दोन जागा आहेत, त्याचबरोबर एस सी कॅटेगरीसाठी एक जागा आहे. असे टोटल नंबर ऑफ वॅकन्सी तीन या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी फी स्ट्रक्चर आपण बघणार आहोत. Unreserved category, O B C category, E W S candidate यांच्यासाठी पाचशे रुपये फीज या ठिकाणी आकारलेली आहे. त्याचबरोबर वुमन कॅटेगरी, त्याचबरोबर S C, S T, P W B D, ex serviceman candidate, त्याचबरोबर C S I R permanent employee यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज आकारलेली नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. एज लिमिट दिलेला आहे या ठिकाणी, अप्पर एज लिमिट तुम्ही बघू शकता अठ्ठावीस वर्षापर्यंत या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट दिलेला आहे. जर का तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर या ठिकाणी एज रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे, जसं की एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्ष, ओबीसी कॅटेगरी तीन वर्ष, P W B D unreserved category दहा वर्ष, P W B D O B C category तेरा वर्ष, P W B D S C S T category पंधरा वर्ष. कशा प्रकारे असणार आहे तर फेज वन आणि फेज टू अशा प्रकारे या ठिकाणी पेपर घेतले जाणार आहेत. ऑनलाईन पेपर असणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले जाणार आहेत. या ठिकाणी परीक्षेचं माध्यम हिंदी आणि इंग्रजी असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. दोनशे मार्काचा पेपर विचारला जाणार आहे. दोन तास तीस मिनिटे तुम्हाला या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. पेपर वन मध्ये काय विचारलं जाणार आहे तर बौद्धिक क्षमता चाचणी पेपर असणार आहे. शंभर प्रश्न विचारले जाणार आहे. मॅक्झिमम मार्क्स या ठिकाणी दोनशे दिले जाणार आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. पेपर टू मध्ये सामान्य जागरूकता जनरल अवेअरनेस विचारलं जाणार आहे आणि इंग्लिश लँग्वेज पेपर असणार आहे. पन्नास पन्नास क्वेश्चन विचारले जाणार आहेत, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे. इंग्लिश टायपिंग या ठिकाणी टेस्ट घेतली जाणार आहे. जर तुम्हाला इंग्लिश टायपिंग येत असेल तर तुम्ही इंग्लिश टायपिंग करू शकता. जर तुमचं हिंदी टायपिंग जर चांगलं असेल तर तुम्ही हिंदी टायपिंग सुद्धा या ठिकाणी करू शकणार आहात. मित्रांनो, जर पूर्ण हे जे सिलेबस आहे ते काय आहे ते जर तुम्हाला बघायचं असेल तर याची जी पीडीएफ आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून ही संपूर्ण माहिती बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या. तुमच्या कास्टच्या त्या ठिकाणी जागा आहेत का ते बघून घ्या. त्याचबरोबर अभ्यासक्रम काय आहे तो बघून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर मला मागच्या बऱ्याच व्हिडिओवरती पुण्यामध्ये आम्हाला टायपिंग बेसिसवरती, बारावीच्या बेसिसवरती काही जॉब अपडेट असेल तर सांगा, तर त्यांनी नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे, कारण खूप चांगली जॉबची संधी तुम्हाला तुमच्या लोकेशनमध्ये मिळणार आहे. तर नक्कीच अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा.